नमस्कार सर्वांना, Avni recipe सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चपातीपासून मुलांना आवडेल असा चटपटीत स्नॅक्स. त्यासाठी आपण घेणार आहोत दोन वाटी गव्हाचे पीठ आणि थोडंसं मीठ टाका आणि याला थोडं थोडं पाणी टाकून तिंबून घ्या. याला झाकण ठेवून दहा मिनिटं ठेवून द्या. त्यानंतर एक बटाटा घेऊन याला खिसून घ्या आणि याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्यानंतर यामध्ये मसाले टाका. चिली फ्लेक्स, कांदा, कोथिंबीर, गरम मसाला, जिरा पावडर, धने पावडर, हळदी पावडर आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. यामध्ये आपण मीठ नंतर टाकणार आहोत. आता आपलं पीठ तयार आहे, याची आता चपाती लाटून घेऊया. आता यामध्ये मीठ टाकून घ्या, याला मिक्स करा. चपातीला टोमॅटो सॉस लावून घ्या. यावर हे मिश्रण टाकून पसरवून घ्या. याची अशी चारही साईडने घडी मारून घ्या आणि याचा असा रोल बनवून घ्या. दुसरी चपातीचा पण असाच रोल बनवून घ्या. आता एका टोपामध्ये पाणी तापत ठेवा आणि एका चाळणीला तेल लावून घ्या आणि हे रोल यामध्ये ठेवा. आता ही चाळणी या टोपावर ठेवा. याला थोडंसं तेल लावून घ्या. याला झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं मीडियम गॅसवर उकडायला ठेवा. आपले रोल उकडलेले आहेत. याला थोडंसं थंड झालं की कट करून घ्या.
या सगळ्या रोलला कट करून घेऊया. आता एका बाउलमध्ये तीन ते चार चम्मच मैदा घ्या किंवा गव्हाचे पीठ घेतले तरी चालेल. यामध्ये थोडंसं पाणी टाका आणि मिक्स करून घ्या. आता यामध्ये हे स्नॅक्स बुडवून तेलामध्ये तळून घ्या. याला अलटीपलटी करून तळून घ्या. बाकीचेही स्नॅक्स तळून घ्या. मस्त असे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास खूप खूप धन्यवाद.